सचिन गोसावी आपले प्रतिनिधी जळगावातनं आपल्या सोबत आहेत. सचिन, मतमोजणीच्या निमित्तानं जळगावमध्ये कसं चित्र दिसतंय? तयारी अर्थातच पूर्ण झालेली असेल आणि सध्या आढावा सुरू असेल, काय दिसतंय?
निश्चितच गुरु, जर आपण बघितलं तर जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया उद्या पार पडणार आहे. त्यानिमित्ताने प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. आता आपण जळगाव शहरातील MIDC परिसरात जे वखार महामंडळाचं गोडाऊन आहे त्या ठिकाणी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण आता त्याच ठिकाणी आहे, आपण बघू शकतो की या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. जे दोन्ही लोकसभा मतदारसंघ असतील, रावेर आणि जळगाव, या मतदारसंघाची उद्या मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अनुषंगाने मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नुकताच पोलीस अधीक्षकांनी आता पोलीस विभागाचा आढावा घेतलेला आहे. आपण जर बघितलं तर 26 फेऱ्यांमध्ये जळगाव लोकसभेच्या मतदान प्रक्रिया ही मतमोजणी पार पडणार आहे. तर जळगाव रावेर लोकसभेत 24 फेऱ्या या होणार आहेत. प्रत्येक विधानसभेसाठी 14 टेबलांची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि या सर्व मतप्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी 36 ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून लक्ष ठेवण्यात येणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार या मतमोजणीच्या वेळी घडू नये यासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज आहे. प्रत्येक उमेदवारांचे जे पोलिंग एजंट आहेत त्यांच्या बसण्यासाठी वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने जे उमेदवार आहेत त्यांच्या बसण्यासाठी देखील वेगळी व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे.